नर्मदे हर. आज आम्ही महेश्वरवरून निघाल्याच्या नंतर मैयाच्या किनाऱ्याने चालत असताना या ठिकाणावरून मैया पाचशे मीटर अंतरावरती आहे. हे बघा, परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर प्रभूजी. आता हा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता, एकदम पगदंडी आहे आणि जंगलाचा परिसर आहे, पण कुठल्याही प्रकारची भीती नाही. आणि मंडलेश्वरवरून आल्याच्या नंतर पुढे आणि नंतर मंडलेश्वरवरून निघाल्याच्या नंतर पथराड या गावामध्ये जेवण्यासाठी सुंदर असा आश्रम आहे. परिक्रमावासियांची सुंदर अशी व्यवस्था करतात. आणि आता चिराग पुढे आहेत गाव. असं या रस्त्याने जात असताना रस्ते माहीत नसल्यावर चिंध्या वगैरे बांधलेल्या असतात किंवा झाडाला पाट्या ठोकलेल्या असतात. हे आपल्याला सांकेतिक चिन्ह असतात. याच्या अगोदरही मी सांगितलं होतं आणि आत्ताही सांगतो. म्हणून परिक्रमा करत असताना सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे आणि त्या आठवणी जपणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्या जीवनामध्ये प्रत्येक आठवणी जपणं महत्त्वाचं आहे. संतांच्या सहवासामधल्या, देवाच्या सहवासामधल्या कधी आपल्याला काय आठवल सांगता येत नाही, पण संत सहवासामध्ये, देवाच्या सहवासामध्ये असल्याच्यानंतर आपलं मन हे एकाग्र होण्याला टाईम लागत नाही, लवकरात लवकर एकाग्र होतं आणि नको त्या गोष्टीकडे भटकत नाही. म्हणून हे बघा, परिक्रमावासी आहेत, जप करत चालतात परिक्रमावासी. एका हातामध्ये आता त्यांनी मोबाईल बघितला ते मॅप काढण्यासाठी, नाहीतर कायमस्वरूपी एका हातामध्ये दंड आणि कलमंडू असतो आणि नंतर एका हातामध्ये जपयंत्र असतं. सतत भगवती मैयाचं नामचिंतन, संतांचं नामस्मरण चालू असतं, कारण हे दोघं पण कीर्तनकार आहेत. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने हे यांना सगळं जाणकार आहेत. म्हणून सतत राम म्हणता वाट चाले, यज्ञ पाऊला पाऊली कायमस्वरूपी नामस्मरण करत असतात. चला नर्मदे हर, सीताराम दे हर. बघू शकता तुम्ही, हा एक रस्ता आहे, हा एक रस्ता आहे आणि या रस्त्याने आपण आलो तर मग जायचं कुठं? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पाटी लावलेली आहे, हर नर नर्मदे परिक्रमा मार्ग. असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाट्या वगैरे चिंध्या वगैरे लावलेल्या असतात आणि रस्त्याने चालताना, कारण आता इथं कोणीच नाही आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत. काहीतरी मैयाची इच्छाच, प्रत्येकाला सद्बुद्धी होते आणि प्रत्येकजण सहकार्य करतो. खरंच अतोनात साधू संत ऋषीमुनी राहिलेली ही जागा, मैयाच्या किनाऱ्यावरती देवभूमी म्हणून ओळखल्या जाणारी हा राज्य किंवा ही जागा, ही भूमी तर या भूमीत आपल्याला राहण्याचं भाग्य प्राप्त होतंय, चालण्याचं सद्भाग्य प्राप्त होतं, नवे नवे नामस्मरण घडतं. काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा, पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा असं असतंय. किंवा उजळले भाग्य अवघी चिंता वारली, या न्यायाने परिक्रमावासी चालत आहे. तरी पण पाठीमागच्या परिक्रमावासी यांनी किनाऱ्याच्या रस्त्याने चालत असताना शक्यतोपर्यंत या दोन चार गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचे आहे. कुणाला तरी विचारणं, नसेल कोणीतरी काहीतरी सांकेतिक चिन्ह बघणं. नर्मदे हर, नर्मदे हर. भामपुरा या गावामध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी धारेश्वरला जाण्यासाठी ही नदी पार करावं लागते. बघा परिक्रमावासी, नर्मदे हर, नर्मदे हर. हे परिक्रमावासी चालत आहेत. सप्पगदंडीचा रस्ता आहे, अगदी मैयाच्या जवळून जवळून चालत असताना छोट्या छोट्या नद्या वगैरे पार कराव्या लागतात आणि त्या सहज पार होतात, कारण तिथं पूल वगैरे असतात. पण किनाऱ्याने चालण्याचा आनंद काही वेगळाच आहे. आणि विशेष म्हटलं म्हणजे परिक्रमा करत आहे हा अनुभव येत चालतो. तुम्ही बघू शकता ही एक नदी आहे, त्या नदीचं नाव माहीत नाही, पण ही नदी एकदम निसर्गरम्य वातावरण इकडं बघू शकता तुम्ही. निसर्ग एकदम सर्व वातावरण अनुकूल आहे आणि या अनुकूल वातावरणामध्ये परिक्रमावासी चालत आहेत. हे बघा हा रस्ता आहे नदी क्रॉस करायला. ही नदी आहेत एकदम सुंदर अशी, पाणी पण सुंदर असं वाहत आहे. नर्मदे हर बाबाजी. छोटे छोटे मुलं रस्ता दाखवत असतात बघा, बघू शकता तुम्ही. नर्मदे हर. बघा पाणी वाहत आहे एकदम रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैया आणि सुगमा नदी यांचा संगम झालेला आहे. आता इकडे बघू शकता तुम्ही नजारा किती सुंदर प्रकारे आहे. सूर्यदेव पण कसा दिसतोय, अगदी लहान बालक कसं दिसतं त्या पद्धतीने या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहेत. धारेश्वर धारेश्वरला पोहोचलेलो आहे. आश्रम बघू शकता तुम्ही, नर्मदा मैयाचं पात्र. काल पण महेश्वरला अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतीच विश्रांतीसाठी होतो. आज पण धारेश्वर म्हणून जे आहे ते अगदी मैयाच्या किनाऱ्यावरती आहे आणि या ठिकाणी संगम आहे मैयाचा आणि सुगमा नदीचा. हा परिक्रमावासी हा आश्रम आहे. मस्त सुंदर असा आश्रम आहे मैयाच्या किनाऱ्यावरती. प्रसन्न नयनरम्य वातावरण. नर्मदे हर. आश्रम आहे. नर्मदे हर. या ठिकाणी हनुमंतरायाचं मंदिर आहे. या ठिकाणी भोलेनाथाचं मंदिर आहे. बघू शकता. अगदी सुंदर असं वातावरण आहे. नर्म नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अगदी आम्ही आलेलो आहे धारेश्वरला. या ठिकाणी परिक्रमावासी आलेले आहेत संध्याकाळच्या स्नानाला.
नर्मदे.
संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले. नर्मदे हर. कुठून आले बाबा आज चालत सकाळी?
आज सकाळी आम्ही महेश्वर इथून प्रस्थान केलं आणि महेश्वरपासून चालत आम्ही इथं धारेश्वर या धारेश्वर तीर्थाला आम्ही आज मुक्कामाकरता आलेलो आहे. अप्रतिम मैयाचं दर्शन आहे आणि अशी खडखडीत मैया इथं वाहत आहे. खूप सुंदर नजारा आहे, सुंदर दृश्य आहे. नवे नवे तर परिक्रमेचा फार सुंदर अनुभवसुद्धा अंगीकृत करायला मिळतोय. एक वेगवेगळे वेगवेगळे अनुभव मैया आम्हाला घडवून देते. नवे नवे तर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने मैया आमच्यासोबत चालते आणि मैयाचं जे चालणे, मैयाचं जे चेतना जे आहे ते आम्हाला जाणवते आणि या मैयाच्या कृपेनेच आम्ही एवढं चालून एवढा प्रवास हा आमचा मैयाच्या कृपेने होत आहे. खरं तर जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने मैयाच्या पायी परिक्रमेचा आनंद घ्यायलाच हवा. भरपूर लोक, महाराष्ट्रातील भरपूर लोक या पायी परिक्रमेचा आनंद घेतात आणि हा आनंद घेत असताना.
नर्मदे हर.
काही वेगळी अनुभूती ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये येते. आणि बघा, साधना केल्यानंतर कशाची जे उत्तम आहे, जे व्यवस्थित आहे, तुमच्याकरता जे योग्य आहे, तो मैयाचा प्रसाद तुम्हाला खरोखर मिळणार आणि ती मैया देणारच. पण अत्यंत आनंददायी असणारी ही परिक्रमा प्रत्येकाने जीवनामध्ये एक वेळ तरी ही परिक्रमा केली पाहिजे. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.
बघू शकता तुम्ही. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरती थांबतो, ज्या ज्या वेळेस मैया जवळ असतो त्या त्या वेळेसच व्हिडिओ बनवण्याची आम्हाला इच्छा होती. इतर वेळेस आम्हाला व्हिडिओसुद्धा बनवावं वाटत नाही. ही एक ऊर्जा शक्ती मैयाचीच आहे.
काचासारखं पाणी नाही.
बघा मैयाचं पाणी किती स्वच्छ आहे. अगदी फिल्टरचं पाणीसुद्धा फिक्कं आहे मैयाच्या पाण्यापुढे. ज्यांनी परिक्रमा केली त्याला त्याचा अनुभवही असेल. बघू शकता तुम्ही मैयाचं पात्र. नर्मदे हार.